मायक्रोमॅन्स म्हणजे काय जाणून घेऊयात यामागची कहाणी, प्रेमाशी संलग्न असलेली इनसाइड स्टोरी. नमस्कार, मी सुरेश, इनसाइड स्टोरीवर आपलं स्वागत करत आहे. मंडळी, प्रेम टिकण्यासाठी, ते ताजतवानं राहण्यासाठी कोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत? प्रेमात विश्वास तर असायलाच लागतो, पण रोमांस असल्याशिवाय प्रेमाचं नातं फुलत नाही, बहरत नाही. आपल्याकडे तर हिंदी सिनेमे आणि आता टीव्ही मालिकांमधून दाखवल्या जाणाऱ्या रोमांसनं अनेकांच्या अपेक्षा वाढवल्या, पण मोठमोठे बुके, महागड्या व्हॅकेशन्स ऐवजी महिलांना अगदी छोट्या छोट्या गोष्टींमधून प्रेम व्यक्त केलेलं आवडतं. बंबल दोन हजार पंचवीस डेटिंग ट्रेंड्स या डेटिंग वेबसाईटच्या वतीने हे सर्वेक्षण करण्यात आलं. रोमांस कालबाह्य झालेला नाही, तर तो आता छोट्या छोट्या गोष्टींमधून सामावलेला आहे, असा निष्कर्ष या सर्वेक्षणातून काढण्यात आला आहे. भारतातील जवळपास निम्म्या म्हणजेच सत्तावन्न टक्के महिला स्वतःला रोमॅन्टिक समजतात, त्यांना प्रेम करायला आवडतं असं या सर्वेक्षणात म्हटलंय. पण त्यांच्या रोमांसबद्दलच्या अपेक्षा फार मोठ्या नाहीयेत, तर छोट्या छोट्या पण सातत्यपूर्ण गोष्टीतून महिलांना जास्त भावतात. म्हणजे अगदी भले मोठे बुके, गुलाबाची फुलं देणं किंवा कॅन्डल लाईट डिनर वगैरे यापेक्षा या साध्या साध्या गोष्टी, छोट्या गोष्टी महिलांना जास्त रोमॅन्टिक वाटतात. यालाच मायक्रोमॅन्स असं म्हणतात. उदाहरणच द्यायचं झालं तर सकाळी धावपळीच्या वेळेस जोडीदाराने केलेली मदत किंवा आपणहून तिला दिलेला चहा हा जास्त रोमॅन्टिक वाटतो. विशेष म्हणजे जवळपास एकसष्ट टक्के महिलांना सकाळच्या वेळेस जोडीदारानं दिलेला चहा किंवा कॉफी मनापासून आवडतो, असं या सर्वेक्षणात म्हटलंय. यामागचं महत्वाचं कारण म्हणजे महिला पुरुषांपेक्षा जास्त भावनाशील असतात, त्या कल्पना विलासात जास्त रमतात असंही म्हटलं जातं. त्यामुळेच रोमॅन्टिक कादंबऱ्या वाचणं, रोमॅन्टिक सिनेमे पाहणं महिलांचं प्रमाण पुरुषांपेक्षा जास्त आहे. रोमांसची कमतरता असणं हे नात्यातलं मोठं आव्हान असल्याचं मत चौतीस टक्के सिंगल महिलांनी या सर्वेक्षणातून व्यक्त केलं आहे. जवळपास पन्नास टक्के सिंगल महिलांना त्यांच्या डेटिंग आयुष्यात थोडा जास्त रोमांस हवा असं वाटत असतं, असं या सर्वेक्षणात म्हटलंय. आता मायक्रोमॅन्स म्हणजे काय, तर यासाठी काही खूप खर्च करावा लागत नाही. तुमच्या छोट्या गोष्टींमधून तुम्ही जोडीदाराबद्दल प्रेम व्यक्त करणं, आवडीची प्लेलिस्ट म्हणजेच गाणी लावणं, व्हॉट्सअपवर प्रेमाची खूण असलेल्या इमोजीज पाठवणं, सहज एखादा फोन करणं, रोमॅन्टिक मेसेज पाठवणं हे तर यामध्ये येतच. पण बायको किंवा जोडीदार कामात असताना तिला मदत करणं, प्रेमानं संवाद साधणं अशा गोष्टींमुळे महिला आपल्या जोडीदाराच्या जास्त जवळ येतात. हे काही क्षण फक्त दोघांचेच असतात, त्यामुळे ते अगदी खास असतात. त्यासाठी सोशल मीडियावर हॅशटॅग तयार करून जगाला दाखवण्याची गरज नसते. अशा रोजच्या क्षणांमधून फुलत असलेलं प्रेम जास्त टिकतं असं म्हटलं जातं. हे प्रेम जास्त काळ टिकतं असा दावा देखील केला जातो. याचं कारण म्हणजे या प्रेमात दिखावा नसतो. एकमेकांना समजून घेऊन जोडीदाराच्या आवडीच्या गोष्टी मनापासून केल्या जातात, त्यामुळे अशा नात्याला ब्रेकअपची शक्यता कमी असते. हल्ली प्रत्येकाचंच आयुष्य तणावपूर्ण झालेलं आहे. नोकरीच्या ठिकाणी धावपळ, प्रचंड स्पर्धा, ट्रॅफिकमध्ये जाणारा वेळ, कौटुंबिक जबाबदाऱ्या अशा चक्रामध्ये सगळेजणच अडकलेले आहेत. नातं तर फुलवण्यासाठी वेळ मिळतच नाही. सुट्टी अभावी, जबाबदाऱ्या, आर्थिक परिस्थिती अशा कारणांमुळे इच्छा असूनही जोडीदारासोबत रोमांस करता येत नाही. पण मायक्रोमॅनसाठी तुम्हाला वेगळा वेळ काढावा लागत नाही, पैसेही खर्च करावे लागत नाही. एखाद्या वेळेस ऑफिसमधून सुटल्यावर एखाद्या टपरीवर घेतलेला चहाही या नात्याची रंगत वाढवतो.
कामाचा कितीही ताण असू दे, जोडीदाराच्या आवडीचं गाणं लावलं, एक कप गरमागरम कॉफी किंवा चहा, आवडीचं खाणं समोर ठेवलं तर तिच्या किंवा त्याच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद तो थकवा दूर करतो. मायक्रोमॅन्समध्ये आपला जोडीदार आपल्याकडे आवर्जून लक्ष देत आहे असा विश्वास निर्माण होतो. त्यामुळे एकमेकांबरोबर प्रत्येक गोष्ट शेअर केली जाते. अशा नात्यांमध्ये लपवाछपवी नसते, त्यामुळे ही नाती जास्त टिकतात. या सर्वेक्षणातून झेनबद्दल एक महत्त्वाची गोष्ट समोर आली आहे. नात्यांमध्ये हास्यविनोद महत्त्वाची भूमिका बजावत असतात. झेनमधील एकावन्न टक्के सिंगल भारतीयांना वाटतं. त्यामुळे एखादं परफेक्ट मीम किंवा देसी पॅरेंटवर लिहिलेला जोक हा एखाद्या प्रेमपत्रा इतकाच महत्त्वाची भूमिका बजावतो. त्यामुळे तुम्ही सिंगल असाल किंवा तुमचं लग्न झालेलंही असेल तरीही ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. Diamond ring, candle light dinner, एखाद्या छानशा ठिकाणी घालवलेली सुट्टी या गोष्टी कदाचित तुमच्या जोडीदाराला अपेक्षित नसतीलही. शेवटी प्रेम म्हणजे एकमेकाच्या आनंदाच्या आवडीच्या गोष्टी करणं. तो आनंद जर अशा साध्या सोप्या गोष्टींमधून सामावला असेल तर रोजच्या जगण्यातले चार क्षण फक्त तुमच्या जोडीदारासाठी जगा. मग बघा तुमच्या नात्याला रोजचा दिवस व्हॅलेंटाईन डे होऊन जाईल. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि बघत राहा इनसाइड स्टोरी. धन्यवाद.